2 दिवसानंतर पहिल्यांदाच वाचनाचा व्हिडिओ करताना लाईव्ह केलेला आहे, ज्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये फ्लिप करून मी माझा चेहरा दाखवला आहे, कारण मला भारी वाटलं की आपण उठल्या उठल्या वाचायला थोडंसं फ्रेश होऊन कॉफी घेऊन वाचायला बसूयात. सो मी उठल्या उठल्या वाचायला बसले आणि येस, आपण वाचणार आहोत हसरे दुःख, जे की ज्याचे 2 पार्ट मी ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. सो हसरे दुःख हे भा. द. खेरांचं पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हा चेहरा दिसतोय तो चार्ली चॅपलिनचा चेहरा आहे आणि आपण त्याचं आत्मचरित्र वाचत आहोत, जे अनुवादित केलं आहे भा. द. खेर यांनी मराठीमध्ये. सो आपण साधारणतः 7-8 पानांचा एक एपिसोड असं करत आहोत आणि मजा येते वाचायला, गोष्ट इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला पण वाचनाची सवय लागायची असेल तर माझं Vachan तुम्ही ऑडिओ बुक म्हणून फ्रीमध्ये वाचू शकता आणि हो, त्यामुळे माझी पण प्रॅक्टिस होईल, तुमचंही वाचून होईल. तर चला वाचूयात. आणि हो, good morning guys, good morning again. मला आणखी एक प्रश्न विचारायला आवडेल, जे कोणी तुम्ही लाईव्ह येत राहाल त्यांच्यासाठी, की तुम्ही कारण माझं काम फ्रीलान्सिंग असल्यामुळे मी कधीतरी काम करते आणि बऱ्याचदा घरी असते. सो तुम्ही कसं काम करता? बरेच लोक आत्ता प्रवासात सुद्धा असतील की जे ट्रॅव्हल करतायत आणि माझं लाईव्ह ऐकतायत, किंवा काही लोक घरीसुद्धा असतील. सो don't know, मला नक्की कळवा की तुम्ही फ्रीलान्सिंग काम करता की कुठे काम करता आणि तुम्ही काही वाचता का, किंवा जर काही इंटरेस्टिंग वाचायला मिळालं तर किमान ऐकायला, ऑडिओ बुक ऐकायला तुम्हाला आवडतं का? आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी Audiobooks आणि ऑडिशन व्हिडिओज घेऊन येत असते. So let's start. Charlie चॅपलिनचं हे आत्मचरित्र आहे. सो काल 15 पानांपर्यंत आपलं वाचून झालं होतं, तिथून पुढे आपण स्टार्ट करूयात. खिडकीकडे पाठ करून हॅना वाचत बसली. हॅना म्हणजे आपल्या चार्ली चॅपलिनची आई बरं का. खिडकीकडे पाठ करून हॅना वाचत बसली होती. ख्रिस्तावरचं पुस्तक तिच्या हातात होतं. चार्ली पलंगावर पडून होता. गेले 2 दिवस त्याच्या अंगात ताप भरला होता. आज त्याला थोडं बरं वाटत होतं. सिडने रात्रीच्या शाळेत गेला होता, त्यामुळे चार्लीला करमतच नव्हतं. म्हणून हॅना त्याला येशूचं पुस्तक वाचून दाखवत होती. येशूचं मुलांवर किती प्रेम होतं आणि गरिबांविषयी त्याला किती दया वाटायची याबद्दल ती चार्लीला सांगत होती. तिचं ख्रिस्ताविषयीचं निरूपण ऐकताना त्याचं मन आपल्या आईविषयी अपरंपार आदरानं भरून आलं. आईच्या बोलण्यानं तो पुरता भारावून गेला. हॅना वाचता वाचता थांबली तेव्हा चांगलाच अंधार पडला होता. पुस्तकातली अक्षरं अंधुक होत चालली होती. तिला नीट वाचता येत नव्हतं. वातीचा दिवा लावायला हवा होता. हातातलं पुस्तक बाजूला ठेवून ती लगेच उठली. तिनं दिवा लावला.
पुन्हा तिचं Vachan सुरू झालं. My God, my God, why hast thou forsaken me. मन लावून चार्ली ऐकत होता. ऐकताना त्याच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू ओघळायला लागले. हॅनाचीही तशीच काहीशी अवस्था झाली. हातातलं पुस्तक बाजूला करून हॅना चार्लीला म्हणाली, चार्ली, बघितलंस ना, प्रत्येक माणसाला आपल्या आयुष्यात काही ना काहीतरी त्रास हा सोसावाच लागतो. येशूच्या मानानं आपण काहीच त्रास सोसलेला नाहीये. तो देवमाणूस असूनही त्याला सुळावर चढवण्यात आलं. मग आपण कशासाठी वाईट वाटून घ्यायचं? हॅनाच्या या बोलण्याचा चार्लीवर फार परिणाम झाला बरं का. आपण मरावं आणि थेट येशूला जाऊन भेटावं अशी उत्कट इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. चार्ली तिला म्हणाला, ममा, मी खरंच मरून येशूकडे जाऊ का? हॅना म्हणाली, अरे त्यासाठी आपल्याला मरायची गरज नाही. आपण इथं राहून त्याची सेवा करावी. आता मला सुद्धा त्या स्टेजवरच्या खोट्या मायावी जगाचं मुळीच आकर्षण वाटत नाही. ही आपल्या चार्ली चॅपलिनची आई ही गायिका आणि अभिनेत्री आहे बरं का, जिचा आवाज एका प्रयोगामध्ये आपोआप बंद झालेला आहे आणि ज्यामुळे बिचारीला गाताच येत नाहीये. अशी ही खिन्न अभिनेत्री तिचं पुढचं आयुष्य तिच्या मुलांसोबत घालवत आहे, कंठत आहे. तिथल्या वातावरणात माणूस देवाला चटकन विसरतो. माझा प्रश्न नाही, कारण माझा पाय आता स्टेजवरून पुरता मागे आलेला आहे. हातातलं पुस्तक बाजूला ठेवून हॅना चार्लीला पुढे म्हणाली, तू उद्या मोठा होशील. मोठा झाल्यावर तू भरपूर काम कर, कष्ट कर, तुला खूप यश मिळू दे, परंतु यशानं हुरळून जाऊ नकोस. काहीही झालं तरी देवाला कधी विसरू नकोस. हा. चार्लीला तिचं सांगणं एकदम पटलं. खूप कष्ट करायचे, खूप मोठं व्हायचं असं त्यानं मनाशी निर्धार केला. तेव्हा त्याला बरं वाटलं. हॅना त्याच्याकडं मोठ्या कौतुकानं बघत होती. आपलं हे निष्पाप पोर येशूला कधीही विसरणार नाही अशी तिची खात्री झाली होती. खोलीत आता दिव्याचा प्रकाश चांगलाच पडला होता. मध्यम उंचीच्या हॅनाची मोठी सावली भिंतीवर पडली होती. त्या सावलीकडं बघून चार्लीला वाटलं, आपली आई या तिच्या सावली एवढीच मोठी आहे. त्या छोट्या कुटुंबाचे गेले 4 दिवस सुरळीत कसे तरी पार पडले होते. त्यांना पोटापुरतं अन्न मिळालं होतं, परंतु ट्रंकेतल्या नाटकाचे कपडे विकून जे पैसे मिळाले होते ते आता जवळपास संपले होते. उद्यापासून पोटापाण्याची गुजराण कशी होणार ही गोष्ट एकट्या त्या येशूलाच काय ती माहीत होती. याच्यानंतर पुढचा पाठ आहे देवाचे देणे म्हणून, तर तो आपण सुरू करूयात. तुम्ही येत असाल तर good morning, good morning Radheshyam.
Jana Patil, good morning. Mallesh Reddy, hi. So तुम्ही येत असाल आणि तुम्हाला वाचायला आवडत असेल किंवा ऑडिशन्स बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मलाही 2026 सुरू झाल्यापासून वाचणं काही झालं नव्हतं. मग मी एक ट्रिक लढवली, एक आयडिया लढवली की आपण लाईव्ह येऊन वाचूयात, जेणेकरून माझं वाचून होईल आणि ते ऑडिओ बुकच्या स्वरूपात साठलं तर जाईलच, शिवाय ते तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ऑडिओ बुकमध्ये वाचू शकता. सो आपण वाचतोय चार्ली चॅपलिनचं हसरे दुःख नावाचं हे पुस्तक. सो कंटिन्यू करते मी. देवाचे देणे. चार्ली शाळेतून आला तेव्हा हॅना बिछाण्यावर झोपून गेली होती. गेले काही दिवस तिनं अंथरूण धरलं होतं. सततच्या शिवणकामामुळे तिला बराच शारीरिक ताण पडला होता. त्याचबरोबर ओढग्रस्त परिस्थितीमुळे मनस्वी मानसिक ताणही पडला होता. त्यातून बाहेर पडण्याचा तिला कुठलाही मार्ग दिसत नव्हता. शिवणयंत्र चालवणं भागच होतं, कारण त्याशिवाय त्या तिघांचं पोट कसंबसं का होईना भरणं शक्य नव्हतं. पण ते शिवणयंत्र चालवण्याची शक्तीच तिच्या अंगातून पार निघून गेली होती. एखाद्या आजारात अन्नाची वासना नष्ट व्हावी त्याप्रमाणे तिला त्या शिवणयंत्राचा उबग आला होता अक्षरशः. शारीरिक ताणामुळे मानसिक ताण वाढत होता आणि मानसिक ताणामुळे शारीरिक शक्ती लुळी पडत चालली होती. गेले 4 दिवस या विपरीत परिस्थितीवर काहीतरी तोडगा काढण्याचा तिनं पडल्या पडल्या कसोशीनं प्रयत्न केला, पण तिला तोडगा गवसला नव्हता. मुलांना काही कळू नये अशा तऱ्हेनं वागणं तिला अवघड जात होतं. आत्ताही सिडने चार्लीला घेऊन शाळेतून आला होता तेव्हाही ती त्याच विचारात गढून गेली होती. परंतु नुसत्या विचारांनी परिस्थिती बदलते थोडीच. शाळेतून आल्याबरोबर चार्ली आईला बिलगला. चार्ली म्हणजे आपला चार्ली चॅपलिन बरं का. तो तिच्या कुशीत शिरल्याबरोबर हॅना त्याला एकदम म्हणाली, अरे हळू, मला धक्के नको देऊस, डोकं फार दुखतंय रे. गेले काही दिवस तिला अर्धशिशीचा विकार झाला होता. डोळ्यांवर घड्या घालून ती पडून राहायची. तिला कसलाही धक्का सहन होत नव्हता. चार्ली तिला म्हणाला, तुझं डोकं दाबून देऊ का? तुला बरं वाटेल. त्याच्याकडे बघून ती म्हणाली, नको रे, लवकरच मला बरं वाटेल. आणि हे काय रे, तू असा हिरमुसला का झालायस? बरं नाही का तुला? चार्ली म्हणाला, ममा, मला वर्गात चिडवतात ग, माझ्या या अशा कपड्यांकडं बघून. सिडनेही म्हणाला, खरंच ममा, मला सुद्धा मुलं खूप चिडवतात. काल 2 मुलांशी माझी मारामारी सुद्धा झाली. माझ्या या रंगीबेरंगी पोशाखाकडे बघून मुलं माझी फार चेष्टा करतात.
ते ऐकून हॅनाचं मन कळवळलं, सैरभैर झालं अगदी. काय केलं असतं आपण या परिस्थितीतून बाहेर पडू असं तिला होऊन गेलं. तिनं आपल्या मुलांना जवळ ओढलं. दोन्ही मुलं तिला बिलगली. दोघांच्या कपाळाच्या तिनं आळीपाळीनं मुका घेतला आणि पुटपुटली, किती रे देवासारखे आहात तुम्ही, पण मी तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही. सिडने म्हणाला, नाही कसं, हे कपडे नाही का केलेस? हॅना म्हणाली, हे असे चित्रविचित्र कपडे, जुन्याचे नवे केलेले. त्या कपड्यांकडे बघून तर मुलं तुम्हाला चिडवतात. असेच कपडे तुम्हाला शिवले ना मी? दोघांनी माना खाली घातल्या. दोघेही काहीच बोलायला तयार नाहीत. दोघांनी माना खाली घातल्या. दिवस थंडीचे होते. त्या दोघांचे कपडे फाटले होते. त्यामुळे थंडीसाठी म्हणून हॅनानं त्या दोघांना आपल्या जुन्या कपड्यातनं हे नवे कपडे शिवलेले होते. आपलं वेल्वेटचं जुनं जॅकेट उसवून त्यातून सिडनेसाठी एक कोट शिवला. त्या तिच्या जॅकेटवर लाल काळे पट्टे होते, खांद्यावर बऱ्याच चुण्या होत्या. जॅकेटची नीट रचना करून तिनं सिडनेला हा नवा कोट शिवला होता. तिच्या एका नाटकात ती लाल रंगाची तंग तुमान घालायची. त्याचे तिने चार्लीसाठी गुडघ्यापर्यंत लांब असे पायमोजे तयार केले. वेल्वेटच्या जॅकेटमधील तिचा फोटो सिडनेनं पूर्वी बघितला होता. तो बघून कोट शिवण्यापूर्वी सिडने तिला म्हणाला होता, तू मला या जॅकेटचा कोट करणार असशील तर खुशाल कर, पण तो कोट घालून जर मी शाळेत गेलो तर मुलं मला नक्कीच चिडवतील. हॅनानं त्याची समजूत काढून त्याला कोट शिवला होता आणि तो घालून त्याला शाळेत पाठवलं होतं. सिडनेचा अंदाज खरा ठरला. दोन्ही मुलं तक्रार घेऊन घरी आली. सिडने तिला सांगत होता, ममा, मला मुलं जोसेफ आणि त्याचा चित्रविचित्र कोट असं चिडवत होती. चार्लीनं पुस्ती जोडली आणि मला सर फ्रान्सिस ड्रेक म्हणत होती. हॅना समजावण्याच्या स्वरात म्हणाली, आपण त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही म्हणजे झालं. आपल्याकडं त्या कपड्यांचा उपयोग होतोय ना, आपली थंडी भागतीये ना, झालं तर मग. ती चिडवणारी मुलं आपल्याला कपडे शिवून देतात का? मग त्यांना तसं चिडवण्याचं कारण काय? तुम्ही त्यांच्याकडे मुळीच लक्ष देऊ नका. आपल्याजवळ खूप पैसे जमले की तुम्हाला चांगले नवीन कपडे आणूयात. आपल्या आईच्या या बोलण्यामुळं दोन्ही मुलं सुखावली. सिडने म्हणाला, ममा, मी रोज हा कोट घालून शाळेत जाईन. तू मुळीच काळजी करू नकोस. काही काळ थांबून सिडने पुढे म्हणाला, आता मात्र मला लवकर घराबाहेर पडलं पाहिजे. हॅनानं आश्चर्यानं विचारलं, कुठं जायचं एवढं? सिडनेनं सांगितलं, आजपासून मी वर्तमानपत्र टाकायला जाणार आहे. त्यासाठी आत्ता एक दोघांना भेटायचंय. हॅना काहीच बोलली नाही. पैशाची तर गरज होतीच.
पण त्यासाठी सिडनेला या वयात धडपड करावी लागते याबद्दल तिला अपरंपार वाईट वाटलं. तिनं सिडनेला जवळ घेतलं तेव्हा चार्लीही तिच्याजवळ येऊन बसला. काही वेळानं चार्लीनं तिला विचारलं, मम्मा, मी बाहेर खेळायला जाऊ? आम्ही मुलं त्या पलीकडच्या गल्लीत खेळतो. मी तिथल्या एका फाटकावरून उड्या मारतो. हॅना एकदम म्हणाली, उगाच उड्या मारू नकोस हा, नुसतं खेळायला जा आणि लवकर परत ये. आणि सिडनेकडं बघून ती म्हणाली, सिडने, तू सुद्धा लवकर घरी ये. मला एकटीला करमत नाही. सारखे आपल्या परिस्थितीचे नको ते विचार येतात. डोकं फुटून जाईल असं वाटतं. काय होणार आहे कुणास ठाऊक. सिडने म्हणाला, तू मुळीच काळजी करू नकोस. असं म्हणून ते दोघेही बाहेर पडले. मुलांच्या त्या पाठमोऱ्या आकृतीकडे हॅना काही वेळ बघत राहिली आणि पुन्हा डोळ्यांसमोर घड्या घालून तिनं बिछाण्यावर अंग टाकलं. तिच्या मनात पुन्हा उदासवाणे विचार सुरू झाले. खोलीतल्या अंधारात त्या विचारांनी आणखीनच गडद रूप धारण केलं. आणखी एक पाठ आपण वाचून पूर्ण केलेला आहे. So Mallesh Reddy, hi, hello. तुम्ही खूप साऱ्या इमोजीज पाठवून मला सपोर्ट केल्याबद्दल thank you. कारण इथं कोणीतरी टिकून राहतं तेव्हा आपल्याला मजा येते वाचायला. अर्थात हे लाईव्ह मी नंतर जाऊन अपलोड करणार आहे आणि ते काही लोकं जाऊन बघतात आणि मीही बघते. सो मला ते रिवाईज होतं पुस्तकसुद्धा आणि वाचलेलं सेव्ह होतं कुठेतरी आणि हे रेकॉर्ड करायचं म्हणून का होईना पण मी वाचते. सो हीच खरी मजा आहे माझ्यासाठी. सो चलो आपण कंटिन्यू करूयात. आपण वाचत आहोत जे नवीन लोक आले आहेत त्यांच्यासाठी हसरे दुःख हे भादखेरांचं पुस्तक, जो हा चेहरा दिसतोय तर यांचे हे आत्मचरित्र आहे. तुम्ही हा चेहरा कोणाचा आहे हे सुद्धा मला कमेंट करून सांगा, जे कोणी नवीन लोक आलेत त्यांनी. गेस तुम्ही या माणसाला ओळखता. तर हा आपला चार्ली चॅपलिन आहे आणि त्याचं आत्मचरित्र मराठी अनुवादित आपण वाचत आहोत. केनिंग्टन रोडवरच्या गल्लीत चार्लीनं प्रवेश केला आणि त्यानं त्या गल्लीतल्या घराच्या कुंपणावरनं सहज उडी मारली. बागेतल्या झाडावरचं एक सफरचंद त्यानं तोडलं. एवढ्यात म्हातारी ओरडली, कोण आहे रे तो? चार्ली ना? म्हातारीच्या ओरडण्यानं चार्ली दचकला. त्याच्या चिमुकल्या हातातनं सफरचंद खाली पडली. एवढ्यात म्हातारी जवळ आली आणि म्हणाली, कुठं आहे ते फळ? दे इकडे. चार्ली आता तिच्या चांगलाच तावडीत सापडला होता. झाडावरच्या फळांकडे बोट दाखवीत तो म्हणाला, या साऱ्या झाडांवर कितीतरी फळं आहेत. अरे बापरे, तू एकटी खाणार आहेस का ती सारी?
त्यावर म्हातारी हात उगारून म्हणाली, तुझ्या बापाची आहे का रे ही बाग? पडलेलं ते सफरचंद घ्यायला म्हातारी खाली वाकली तेव्हा संधी साधून चार्लीनं कुंपणावरून एखाद्या माकडासारखी उडी टाकली आणि तो धूम पळत सुटला. केनिंग्टन रोडवरच्या उद्यान मार्गावर तो आला तेव्हा तो एकदम चकित होऊन थबकला, कारण त्या मार्गावरून एका बाईबरोबर एक गृहस्थ चालत येत होते. तो एकदम मनाशी म्हणाला, हे तर माझे डॅडी. त्यांनी चार्लीला विचारलं, चार्ली तू पळत का होतास? कोणी मागं लागलंय का तुझ्या? मागं नाही लागलं कोणी, पण त्या कंजूष म्हाताऱ्या बाईनं मला हात उगारून दटावलं. का रे? मी तिच्या बागेतलं एक सफरचंद घेतलं म्हणून. तिला विचारून घेतलं होतंस ना? नाही, तिच्या बागेतल्या झाडांना कितीतरी सफरचंद लागलेली दिसत होती, त्यातलं एक घेतलं म्हणून काय झालं? पण बाळा, बाग तिची होती ना? होय, पण डॅडी. ती म्हणाली तुझ्या बापाची आहे का ही बाग? खरंय तिचं म्हणणं, तुझ्या बापाची नव्हतीच ती बाग. त्यावर चार्लीनं खाली मान घातली. रडवेल्या सुरात तो म्हणाला, मला खावंसं वाटलं ते सफरचंद. एकच, कितीतरी तिथे होती डॅडी. मला खावंसं वाटलं ते सफरचंद. हे आपल्या पोटच्या पोराचे आसुसलेले उद्गार ऐकून पित्याचं अंतःकरण गलबललं. त्यानं हळू शेजारच्या बाईकडं चोरटा कटाक्ष टाकला. तिच्या नेत्रांची दटावणी न जुमानता त्याचा हात खिशाकडे गेला. चार्लीच्या हातावर अर्धा क्राऊन टेकवत तो म्हणाला, हे घे, आता यातून कितीही सफरचंद विकत आण. ही बाग आता तुझ्या डॅडीचीच आहे. पित्याला तो अर्धा क्राऊन देताना आणि पुत्राला तो घेताना केवढा अपरंपार आनंद झाला. त्याच आनंदात तो घरी आला. घरी आल्याबरोबर तो आईला म्हणाला, हे बघ काय आहे ते. हॅना बिछाण्यावर पडून होती. तिच्या डोळ्यांवर आता पट्ट्या नव्हत्या. तिनं विचारलं, काय रे ते? जवळ येऊन दाखव बरं. चार्लीनं तिला ते नाणं दाखवल्यावर ती त्याला म्हणाली, कोणी दिलं रे हे तुला? चार्ली म्हणाला, डॅडींनी. तिनं आश्चर्यचकित होऊन विचारलं, डॅडी? होय डॅडी. काहीतरी काय सांगतोस? खरंच सांगतो. कुठं भेटले ते तुला? चार्लीनं सारी हकीकत सांगितली. कसे रे दिसले तुला ते? हॅनाच्या प्रश्नावर चार्ली म्हणाला, तू नेहमी सांगतेस ना की नेपोलियन सारखे दिसतात, तसेच दिसले ते मम्मा. किती चांगले आहेत ना आपले डॅडी. ती जणू स्वतःशीच बोलायला लागली, अरे तसेच आहेत ते, आवडण्याजोगे. मला त्यांनी फार मोठा आधार दिला होता, म्हणून तर मी त्यांच्याशी लग्न केलं. आम्ही स्टेजवर कितीतरी कामं एकत्र केली.
विनोदी नट म्हणून ते गाजले. पण मला मोठं नवल वाटतं, ते दिसायचे नेपोलियनसारखे, पण भूमिका मात्र अगदी विनोदी करायचे. त्या दोघांच्या दिसण्यात कितीतरी साम्य असलं तरी वृत्तीत किती फरक. नेपोलियननं जगाच्या रंगभूमीवर गंभीर भूमिका पार पाडून साऱ्या जगाला थक्क केलं. तुझ्या डॅडींनी विनोदी भूमिका करून आपल्या सभोवतालच्या जगाला खुश केलं. मोठे मजेत चालले होते दिवस. पण येशूनं सगळं चित्र पालटलं. एवढ्या गुणी नटाला नाटकात कामं मिळेनाशी झाली, त्यामुळे त्यांच्या मनाला यातना होत राहिल्या. त्या यातना विसरण्यासाठी त्यांनी दारूच्या बाटलीची सोबत केली. मग माझी सोबत सुटली. काय करणार? किती विचित्र आहे हे जग. ज्या जगानं त्यांना डोक्यावर घेतलं त्या जगानंच त्यांना पायाशी आपटलं. काय उपाय होता त्यांच्याजवळ? फार चांगले आहेत रे. तिच्या या बोलण्याकडं चार्लीचं लक्ष नव्हतं. तो आपल्याच तंद्रीत होता. Hi Sagar, hi. Hi Raghunath Kamble. Hi Kanitkar Kuwar. तो आपल्याच तंद्रीत होता. तो आपल्या तंद्रीतून जागा झाला तेव्हा हॅना त्याला विचारत होती, पण तुझी नवी आई कशी आहे रे? चार्लीनं परखडपणे सांगितलं, ती माझी आई नाही, तूच माझी आई आहेस. मला ती बाई मुळीच आवडली नाही. दिसायला असेल चांगली, परंतु फार दुष्ट वाटली मला. डॅडी तिला भीतात असं वाटलं. माझे डॅडी किती चांगलेत तिच्या पुढं. मग विषय मनाआड करण्यासाठी हॅनानं चार्लीला विचारलं, सिडनी अजून का रे आला नाही? बऱ्याच वेळ झालाय. चार्ली आपल्याच आनंदात होता. फक्त एवढंच म्हणाला, येईलच तो. वर्तमानपत्र विकत बसला असेल. पैसे हवे आहेत ना आपल्याला, येईल पैसे घेऊन. वेस्टमिनिस्टर रोडवरच्या आपल्या जुन्या घरासमोर सिडनी उभा होता. त्याच्या हातात वर्तमानपत्रांचा गठ्ठा होता. तो त्याला जड झालेला दिसत होता. त्याला गतकाळाची आठवण होत होती. याच घरात आपल्या आईचं उमेदीतल्या काळातलं वास्तव्य होतं. त्यावेळी दिवस किती सुखाचे होते. या घरातून आपलं पाऊल बाहेर पडलं आणि आपल्या सुखाचंच पाऊल या घराबाहेर पडलं. एका गिरायकाच्या बोलण्यामुळं तो त्या सुखचिंतनाच्या तंद्रीतून बाहेर आला. तो माणूस म्हणत होता, मला एक टाइम्स दे. सिडनेनं त्याला टाइम्सचा अंक दिला आणि पैसे घेतले. त्याला बरेच अंक विकायचे होते. तंद्रीत राहून चालण्यासारखं नव्हतं काही. अंक वेळच्या वेळी विकायला हवा होता, नाहीतर रद्दी झाली असती आणि घरच्या ओढाग्रस्तीत भर पडली असती.
या गोष्टीची त्याला जाणीव असल्यामुळं तिथून तो निघाला तो थेट ब्रिजजवळच्या टर्मिनलपाशी येऊन ठेपला आणि वर्तमानपत्राचे अंक विकायला लागला. वेस्टमिनिस्टर ब्रिजजवळचं शांत उत्साहवर्धक दृश्य बघण्यात तो रमला. समोरून एक ट्राम येत होती. तिला पुढे जोडलेले तपकिरी रंगाचे घोडे शांतपणे चालले होते. टर्मिनलपाशी येऊन ते घोडे थांबले. त्यांनी एक वळसा घेतला आणि ते उभे राहिले. ट्राम गाडीतून मोजकेच प्रवासी बाहेर पडले. घाई कोणालाच दिसत नव्हती. काही लोक समोरच्या फळांच्या दुकानापाशी गेले आणि त्यांनी फळांची खरेदी केली. फळांच्या दुकानाचं ते दृश्य बघून सिडनेचं मन अगदी प्रफुल्लित झालं. तिथल्या एकंदर वातावरणामुळं तो पुरता मोहून गेला होता. समोरच्या बाजूला रेस्टॉरंट्स होती, म्युझिक हॉल्स होते. त्या शेजारच्या फळांची दुकानं पाहून त्याचे पाय अभावितपणानं फळांच्या एका दुकानाकडे वळले. फळाचं ते विविध रंगी दुकान अत्यंत व्यवस्थितपणानं सजवलेलं होतं. संत्री, सफरचंद, केळी, पियर्स अशा फळांचे डोंगर दर्शनी भागी रचून ठेवले होते. ते दृश्य मोठं मोहक दिसत होतं. आज कुणाच्याही कमेंट वाचल्या जाणार नाहीत. पुस्तकाच्या शेवटच्या पानापर्यंत सर्व काही गोष्टी वाचून तुम्हाला सर्वांना सांगितल्या जातील. तर सर्वांनी या गोष्टी ऐकून आनंद घेत राहावे. Thank you Sunil Mahendra, thank you. गोष्ट सांगत असाल तर गोष्टीची शेवट लागून द्यायचा नाही. बरोबर, गोष्टीचा शेवट आपण करणार नाहीच आहोत. गोष्ट फार मोठी आहे, जवळपास 350 पानांची, माझ्या मते 350. आपण चेक करूयात. गोष्ट आहे 514 पानांची. सो 514 पानांसोबत तुम्ही जोडलेले राहा, जेणेकरून मी वाचत राहीन आणि तुम्ही ऐकत राहाल. हॅलो प्रभाकर. सगळ्यांना हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. आणि शेवटचा परिच्छेद वाचून आपण आत्ताच्या म्हणजे या मॉर्निंगच्या गोष्टीचा, सकाळच्या गोष्टीचा शेवट करूयात. तर तो आलेला आहे, सिडने जो आहे आपल्या गोष्टीतला, तो आलेला आहे फळांच्या विविध रंगी दुकानासमोर, जिथे त्याला मोहक दृश्य दिसत आहेत. त्या दुकानातनं सिडनेनं एक सफरचंद विकत घेतलं. त्या सफरचंदाचे पैसे देताना त्याला एकदम अपराधासारखं वाटायला लागलं, कारण खूप पैका हाती आला म्हणजे त्यातून थोडा पैका खर्च केला तरी चालू शकतो, या गोष्टीची जाणीव त्याला त्या क्षणी झाली. त्यानं विकायला घेतलेल्या अंकांचा गठ्ठा जवळपास होता तसाच होता. फारसे अंक काही खपलेले नसताना आपल्याला सफरचंद विकत घेऊन खायला कसलाही अधिकार नाही, या गोष्टीची त्याला जाणीव झाली. शिवाय घरी आपली ममा आणि धाकटा चार्ली उपाशी पोटी असताना हे सफरचंद आपल्या पोटात रिचवण्याचा अपराध केलेला आहे, या विचारानं तो कष्टी झाला. सफरचंद खाताना त्याचा हात एकदम थबकलाच.
माझं लक्ष नदीच्या पल्याड गेलं. थेम्स नदीचं पाणी मळकट झालेलं दिसत होतं. त्या मळकट पाण्याच्या पार्श्वभूमीवर नदीच्या पलीकडं धुळकट झालेल्या पार्लमेंटच्या इमारती दिसत होत्या. ते दृश्य पाहून त्याला आपल्या घरच्या परिस्थितीची आठवण झाली. त्याला आता वेस्टमिनिस्टर ब्रिजच्या भागातील आनंदी वातावरणात थांबणं शक्य नव्हतं. हातातलं वर्तमानपत्रांचा गठ्ठा सांभाळत तो कावऱ्या बावऱ्या नजरेनं इकडं तिकडं बघत बसला. त्याचवेळी एक बस तिथल्या स्टॉपवर येऊन थांबली. सिडने चटकन त्या बसमध्ये चढला. बसमध्ये प्रवेश केल्यावर त्यानं वर्तमानपत्रांचे काही अंक विकले. मग तिथल्या एका सीटवर तो विसावला. त्या सीटजवळ येताना त्याचं लक्ष त्या सीटवरच्या पर्सकडे गेलं. सिडनेनं आजूबाजूला बघितलं, मग त्यानं लगेच वर्तमानपत्रांचा गठ्ठा त्या पर्सवरती ठेवला. बसमधून उतरताना त्यानं त्या गठ्ठ्याबरोबर मोठ्या शिताफीनं ती पर्सही अलगद उचलली. त्याच्या हातात ती पर्स काहीशी जड लागली, पण विचार करायला आता सवड नव्हती. तो झटकन बसमधून उतरला. या पर्समधून चांगलं घबाड आपल्या हाती आलंय या कल्पनेनं तो अगदी आनंदून गेला. केव्हा एकदा आपण घरी जातो आणि आपल्या मम्माला पर्स दाखवतो असं त्याला होऊन गेलं. तो घराच्या वाटेला लागला. सो अशा प्रकारे 23 पानांपर्यंत आपण पुस्तक पूर्ण केलेलं आहे. आता आपण गप्पा सुद्धा मारू शकतो. So thank you Tulshidas, thank you. तुम्हाला जर हे वाचणं आवडत असेल तर नक्की माझं चॅनेल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला हे ऑडिओ बुकमध्ये ऐकायला मिळेल. आणि मी काही बुक समरीजसुद्धा घेऊन येणार आहे, ज्या काही इंग्रजी पुस्तकांच्या अनुवादित बुक समरीज असतील मराठीमध्ये मी सांगेन. शिवाय पुस्तक Vachan तर आपलं चालू राहीलच. हसरे दुःख हे पुस्तक 514 पानांचं आहे आणि ते आपण इथे लाईव्हवरती वाचून पूर्ण करणार आहोत. बाकी तुम्ही सगळे जोडलेले राहा. आवडत असेल तर आधी जुने एपिसोडसुद्धा जाऊन बघा. पहिला आणि दुसरा एपिसोड हा पुस्तकाचा तिसरा एपिसोड आहे. सो या चॅनेलवरती मी ऑडिशनसुद्धा, हे माझं Pradnya JS, Pradnya Jayashree Sanjay असं माझं नाव आहे आणि हे माझं पर्सनल चॅनेल आहे. सो याच्यावरती मी माझ्या ॲक्टिंग ऑडिशन्स, काही शूटिंगच्या मधले व्लॉग्ससुद्धा टाकत असते. शिवाय पुस्तक Vachan करणार आहे आणि मुख्य उद्देश सध्या पुस्तक Vachan आहे, जे रेग्युलरली पोस्टिंग केले जाईल. बाकी मी अभिनेत्री आहे, मी नाटकांमध्ये काम करते, चित्रपटांमध्ये आणि मालिकांमध्ये छोट्या छोट्या भूमिका केलेल्या आहेत. आणि एका नटाला, एका नटीला Vachan करणं गरजेचं असतं, म्हणून मी वाचते. आणि मी अभिनेत्री कधीच झाले नसते तरीही मी वाचलं असतं, कारण माणसाला वाचणं समृद्ध करतं. सो वाचत राहूयात आणि वाचत नसाल तर ऐकत राहा, किमान या चॅनेलला जोडलेले राहा. Good morning once again and निरोप घेण्याआधी सबस्क्राईब केल्याबद्दल thank you Tulshidas.
तुम्हाला Vachan आवडलंय यासाठीच मी मराठी सबटायटल टाकते की Vachan आणि गप्पा, जेणेकरून मराठी लोकं वाचायला येत, ऐकायला येतील, त्यांना मी काय बोलते ते कळेल. सो भेटूयात. कदाचित मी आजच या पुस्तकाचा दुसरा भाग घेऊन येईल दुपारी किंवा संध्याकाळी. Let's see. तोपर्यंत बाय बाय. तुम्ही तुमच्या दिवसभराची कामं उरकून घ्या. Thank you.